एक महत्वाची राजकीय घडामोड आहे. विधानसभा निवडणुकीत संगमनेरमध्ये थोरात विरुद्ध विखे अशी लढत रंगण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या सुजय विखे यांनी संगमनेरमधून विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिलेत. संगमनेर किंवा Rahuri विधानसभा लढवण्यास इच्छुक आहे. जनता आणि पक्षाचा निर्णय झाल्यास निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं सुजय विखेंनी म्हटलेलं आहे. संगमनेरमध्ये Balasaheb Thorat तर Rahuri त प्राजक्त तनपुरे हे विद्यमान आमदार आहेत.
कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं. कधी कधी चार चार लोक असतात, तीन तीन लोक असतात, तर तिथे जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला करत असेल, शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे, मी अर्ज करतो, अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावं न जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे. तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो, दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली. जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे, तसं आता Rahuri मध्ये कर्डिले साहेब आमचे तिथं आहेत, मग तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असते. मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे कुठे मतदारसंघाची जर समजा असा वाद झाला किंवा सत्यजित कदम कर्डिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे. असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहील, तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर मी ते केलं.
Zee चोवीस तास.